नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन आणि खतरनाक टॉपच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे काय कसा वाटला ते मला थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून टाका. कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे टॉपची व्हिडिओ एडिटिंग शिकवतात त्या चॅनलवर डेली, ते पण विषय टॉपचाच आहे, काही विषय नाही. जे काय याच्या व्हिडिओचं जे ऑल मटेरियल आहे ते ऑल मटेरियलची जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठं न स्किप करता शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि जे काय पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसून जाईल, तुम्ही त्यामुळे या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि स्टेप बाय स्टेप प्रॉपर बनाने तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये व्हिडिओ एडिट कसा करायचा काय नाही ते सांगेल. तर काय विषय नाही, लाईक सबस्क्राईब कमेंट नक्की करून टाकायचं. चला लगेच मोबाईलच्या स्क्रीन जाऊ. सर्वात आधी काय करायचं, अशा प्रकारे ओपन करायचं आहे. अलाइट मोशन अशा प्रकारे ओपन केल्यानंतर काय करायचं, नीट मार्क जे काय दिलेलं आहे ते अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. याच्यात मी काही ग्रुप तुम्हाला ऑलरेडी मी बनवून दिलेले आहेत. म्हणजे तुमचा भाऊ म्हणजे टॉपचीच हो, टॉपचा विषय असतो सगळा, जे काय टॉपचा विषय म्हणजे काय सगळं नाचकुळा असते. तर आता याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही ते एकदम डिटेलमध्ये सगळं समजून घेऊ, काय विषय नाही. तर सर्वात आधी काय करायचं, जे काय पहिला ग्रुप आहे तर म्हणजे त्या पहिल्या ग्रुपवरती एकदा क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपचं खाली ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं जे काय या दलालाचा फोटो आहे ते या दलालाचा फोटो इथून तुम्ही डिलीट करून घ्यायचा आहे. प्लसच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला ज्या मॉडेलवरती व्हिडिओ करायचा असेल ते कोणता पण एक फोटो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे केल्यानंतर बघू शकता एकदम टॉप लेवलचा दिसायला की नाही फोटो. अशा प्रकारे काय करायचं आहे, याला आपण शेवटपर्यंत या लेअरच्या वाढून घेऊ अशा प्रकारे. आणि जे काय लेअर आहे त्या लेअरच्या खालती अशा प्रकारे बघू शकता एकदम टॉपचा विषयच असते बाबाचा, काय विषय आहे काय. तर अशा प्रकारे तुम्ही याला पण ॲडजस्ट पण करून घेऊ शकता, काय विषय नाही. इथून बॅक यायचं आहे. त्यानंतर आता अशा प्रकारे बघू शकता इथं आपला जे काय पहिला ग्रुप आहे ते एडिट झालेला आहे. तर सॉरी, आता काय करू याला थोडंसं आपलं हे कसं दलाल हे एका दिसायला जरा अशा प्रकारे लावून घेऊ. बघू शकता आता एकदम टॉप लेवलमध्ये हे ग्रुप एडिट झालेला आहे. तर आता इथून काय करायचं आहे, मला इथून पण ग्रुप एडिट करायचे आहेत. तर इथं दोन ग्रुप दिसतील तुम्हाला, याच्यातला कोणता एक ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे ते तुम्हाला मी सांगेल, काही विषय नाही. फक्त व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा, एकदम प्रॉपरपणाने तुम्हाला समजूनच जाईल. तर हे जे काय पहिले झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, बरोबर 1.27च्या बीटला यायचं आहे. जे काय खालती एक ग्रुप दिसून जाईल, ग्रुप 2 वरती क्लिक करायचं आहे खालच्या आणि इथून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून जे काय या दलालाचा फोटो इथून डिलीट मारून घ्यायचा आहे तुम्ही आणि जे काय तुमचा मॉडेल आहे ते मॉडेल इथून ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या लेअरच्या खालती घेऊन येऊन याचे जे काय एक्स्ट्रा पार्ट इथून कट मारून घेऊन बरोबर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे तुम्ही. एवढं तर तुम्हाला टॉपच्या भावा माणसाचं म्हणजे काय टॉपचा विषय लय टॉपचा असते, त्यामुळे तुम्हाला एवढं तर तुम्हाला समजलंच असेल. तर आता काय करायचं आहे, जशा प्रकारे मी हे ग्रुप आपण एडिट केलेलं आहे तशा प्रकारे आपल्याला हे पण ग्रुप एडिट करायचा आहे. तर खालचा ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर काय करतो मी हे पण फोटो डिलीट करतो, पलकच्या मीडियामध्ये जाऊन या दलालाचा फोटो अशा प्रकारे मी ॲड करतो. तुम्ही जे काय तुमच्या मॉडेलचा फोटो असतील ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी याला बरोबर ॲडजस्ट पण अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचा आहे फोटोला. आणि जे काय इथून पुढची भेटेल तर त्या पुढचा पार्ट कट मारायचा आहे. तर अशा प्रकारे जे काय आपले तिन्ही ग्रुप एडिट होत झालेले आहेत. आणि असे जे काही लेअर ग्रुप जर बारीक झाला असेल तर काय करायचं आहे, पुढच्या बीटला जायचं आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये दिसून जाईल, काही विषय येत नाही. अशा प्रकारे जर छोटा जर झाला तर आणि लांब झाला तरी तर तुम्ही एक्स्ट्रा पार्ट तुम्ही कट मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे काय आता तुम्ही ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. तर वरचा ग्रुप सोडून द्यायचा आहे, खालच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. जे काही खालचा फोटो आहे ते तुम्ही इथून डिलीट मारून जे काही तुमचा फोटो आहे ते इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ॲड तर तुम्हाला करून दाखवत आहे, काही विषय नाही. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, सगळे जे काही ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचे आहे. तर आपले फोटो इथपर्यंत आले होते, तर आता आपला इथला एक ग्रुप राहिलेला आहे, तर इथला आपण एक ग्रुप एडिट करून घेऊ, काही विषय नाही. या दलालाचा फोटो डिलीट करून इथून जे काही दुसरा आपण फोटो ॲड करून घेतो. इथून जे काय तुमची मॉडेल आहे ते मॉडेलचे तुम्ही फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि जे काही लेअर आहे त्या लेअरच्या खालती घेऊन मूव अँड याच्या जाऊन याला तुम्ही बरोबर अशा प्रकारे झूम आउट क्लिक आउट करून एकदम टॉपमध्ये अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे आपला फोटो दिसून जाईल. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, जिथे जिथे आपले ग्रुप आहे ते एडिट करून घ्यायचे आहे. तर सॉरी, आता एकदम शेवटचा ग्रुप राहिला आहे ते पण एडिट करून दाखवलं तुमचा भाऊ, काही विषय नाही, टॉपचा आहे. तर अशा प्रकारे जे काही आहेत आपले सगळे ग्रुप एडिट करणं झालेलेच आहेत म्हणू शकता किंवा नाही झाले म्हणू शकता, कारण एक फोटो राहिलेला आहे ना ग्रुपवर. तर अशा प्रकारे जे काय ग्रुपप्रमाणे आपण लेअर एडिट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचा आहे. फक्त काय करायचं आहे, जे काय वरचे वरचे ग्रुप आहेत ते आपल्याला त्याला काहीसुद्धा छेडखानी नाही करायची आहे. फक्त इथला समजा हे वरचा झाला आणि यातला पण हे वरचा झाला, यातला आपण हे वरचा ग्रुप सोडून द्यायचा आहे. जे काय खालती ग्रुप आहे ते डिलीट ते एडिट करून जे काय तुमचे फोटो असतील ते ॲड करून घ्यायचे आहे. तर त्यानंतर काय करायचं, बरोबर 10.13च्या बीटला आल्यानंतर इथले आपले सगळे ग्रुप इथून संपत आहेत. तर इथून काय करायचं, तर पलकच्या असेल की करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून जे काय तुमचं मॉडेल असेल ते मॉडेलचे इथून फुल कामसिंग एरियामध्ये अशा प्रकारे फोटो ॲड करायचे आहे. जे काय पुढच्या बीटला जाऊन इंस्टा पाठवत आहे तिथून कट मारून द्यायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे जे काय मी काय करतो, अशा प्रकारे जे काही म्हणजे टॉप लेवलमध्ये हो, टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतो. आणि तुम्ही पण अशा टॉप लेवलमध्ये फोटो ॲड करून घ्यायचे, साध्यापणाने घ्यायचेच नाही, कारण टॉप लेवलचा आपण एडिट करावं, त्यामुळे टॉप लेवलमध्ये आपण अशा प्रकारे फोटो जे काय आपण ॲड करून घ्यायचे आहे. तर मी काय करतो, अशा प्रकारे जसे मी ॲड करत आहे ती तुम्हाला समजत असेल तशा प्रकारे तुम्ही पण फोटो ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी काय करतो, फटाफटा फटाफट देऊन घेतो, काही विषय नाही. तर फटाफट पण होऊ शकणार झालं, कारण मोबाईल हँग व्हायला हो. तर अशा प्रकारे जोपर्यंत मी ग्रुप एडिट करत आहे तोपर्यंत तुम्ही काय करा, टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करून या, काही विषय नाही. तेवढं तिथं पण आपला टॉपचा सगळं काय अपडेट बिपडेट तुम्हाला भेटत असेल, जे काय मटेरियल पण आहे तिथं टॉप लेवलमध्ये तिथं पण तुम्हाला डेली बघायला भेटत असते. आणि जे काय तुमचा जे काही तुमच्या मनात जर एखादी व्हिडिओ एडिट करायचा असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती देखील SMS करून सांगू शकता किंवा रील्स पाठवून या रील्सवरती एक व्हिडिओ एडिट फास्ट म्हणला तरी चालेल, किंवा आपल्या काय म्हणतात ते बायोमध्ये पण आपली ते हे दिलेली आहे, नंबर दिलेला आहे आपला, काही विषय नाही. आपल्याला फक्त कॉल करू नका, व्हॉट्सअपला SMS करून पण सांगू शकता तुम्ही. अशा प्रकारे जे काय आपले जवळपास अर्धे फोटो आपले ॲड करणं झालेलेच आहे. तशा प्रकारे तुम्ही पण फोटो ॲड करून घ्यायचे आहेत जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. आणि व्हॉट्सअप चॅनलला फॉलो केलं नसेल त्याचा फॉलो करून घ्या, कारण तिथं आपण जे काय व्हिडिओची लिंक टाकल्या त्या व्हिडिओचा जे काय पासवर्ड आहे ते तुम्हाला मी तिथं सांगत असतो, त्यामुळं तिथं पण बघा एकदा जाऊन चेक करून या, काही विषय नाही. तर अशा प्रकारे बघू शकता आपले जे काही सर्व फोटो ॲड करणं झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आता इथून बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर जे काय शेकी इफेक्ट दिलेला आहे मी ते इथून ओपन करायचं आहे. शेकी इफेक्टमध्ये जे काय पहिले दोन फोटो आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे त्याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्यासाठी त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे, तर इफेक्टच्या क्लिक करायचं आहे. इथं तीन ठिपके दिसेल त्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि इथून बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे म्हणजे आपल्याला कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला मी सांगतो, काही विषय नाही. जिथं आपले ग्रुप संपत आहेत तिथे यायचं आहे आपल्याला, बरोबर 10 पॉईंटचं काहीतरी आहे जवळपास, बघू शकता 10.13च्या बीटला यायचं आहे. आणि इथून जे काय पुढचे दोन फोटो येतील त्या दोन्ही फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे दोन्ही फोटो झालेले आहेत. टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे हे इफेक्ट आपल्याला दिसून जाईल, बघू शकता. अशा प्रकारे या दोन्ही फोटोला इफेक्ट दिल्यानंतर एक फोटो माझा सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याच्या पुढचे दोन फोटो येईल त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण फोटोला आपण म्हणजे छोटे दोन फोटो येतील त्याला द्यायचा आहे. डबल एक मोठा फोटो येईल त्याला सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढे जे काय दोन बारीक बारीक फोटो येतील त्याला पण आपण हा इफेक्ट अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. डबल एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या जे काही दोन फोटो आहेत त्याला पण आपण हा इफेक्ट जे काही तुम्ही एकदम टॉप लेवलमध्ये पेस्ट करून घेऊ शकता. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण पेस्ट करून घ्यायचे आहेत. आणि काही पेड चेंजेस आहेत त्यामुळे तुम्ही एवढ्याला नाही स्किप करता बघा, काही विषय नाही. तर आता इथून काय करायचं आपल्याला 21.12च्या बीटला यायचं आहे. आता इथून काय करायचं आपल्याला टोटल इथून 4 फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, एक फोटो न सोडता. तर हा पहिला झाला आणि हा दुसरा आणि हा तिसरा आणि हा चौथा.
अरे हा चौथा आहे का, तर हा चौथा बघू शकता. या इथून चारही फोटोला आपला हे इफेक्ट पेस्ट झालेला आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काही दुसरा फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर टॉप लेवलमध्ये बीट मार्क अशा प्रकारे आता जवळपास आपला अर्धा व्हिडिओ एडिट झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, बरोबर 11.13च्या बीटला यायचं आहे. जे काही इथला फोटो आहे त्या फोटोला यावरती एकदा क्लिक करायचे, इफेक्टच्या क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. आणि ते काय इथून मूव अँट्राची द्यायचं जायचं आहे आणि याला काय करायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला अशा प्रकारे थोडंसं तुम्ही छोटं करून घ्यायचं आहे, बारीक म्हणजे छोटं म्हणू शकता किंवा बारीक पण बनवू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या हिशोबात तुम्ही आता अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे जराशी, म्हणजे हा इफेक्ट आपल्याला एक्झिली प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर आता हे दोन फोटोला आपण आधीचा इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्यामुळे हे दोन फोटो सोडून द्यायचा आहे. जे काय त्याच्या पुढचा आपण फोटो आहे त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून मूव अँट्राची जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण आपण अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी सांगत आहे भाऊ तशा प्रकारे तुम्ही पण करा, काही विषय नाही, एकदम टॉप लेवलमध्ये व्हिडिओ एडिट होऊन जाईल. त्यानंतर हे दोन फोटो सोडून द्यायचे आहेत, म्हणजे दोन फोटो लावून आधीचे पेस्ट केलेले आहे, तर एक फोटो सोडला होता त्याला पण आपण काय करायचं आहे, हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणून राशीच्या ह्याच्यात जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण आपण अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण छोटं करून घ्या, काही विषय नाही, एकदम सोपा इझी व्हिडिओ आहे, फक्त तुम्हाला लक्ष देऊन बघावं लागेल. तर आता हा दोन फोटो सोडून आधीच दिलेले आहेत, त्यामुळं त्या फोटोला दोन्ही सोडून द्यायचं आहे आणि या फोटोला आपण पेस्ट करायचं आहे. म्हणून राशीच्या जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण या फोटोला आपण अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. त्यानंतर डबल काय करायचं आपल्याला, ते दोन सोडून द्यायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा पण फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणून राशीच्या जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण अशा प्रकारे आपण छोटं करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण छोटं करून घ्यायचं आहे. आता याला छोटं करून घेतल्यानंतर एकदम शेवटला एक फोटो राहील, त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून म्हणून राशीच्या जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण अशा प्रकारे तुम्ही छोटं करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे आपण आधीची केली तशा प्रकारे. तर त्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं नाही, आपल्याला 1.27च्या बीटला यायचं आहे, प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एकदा मीडियामध्ये जायचं आहे. यातून एक खतरनाक प्रकार टॉप लेवलची एक मी इथं फुलाची एक तुम्हाला PNG बनवून ती आहे दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मटेरियलमध्ये म्हणू शकता किंवा ते यातून ॲड करायचे आहे. म्हणून राशीच्या याच्यात जाऊन याला काय करायचं आहे, अशा प्रकारे वरती लावून घ्यायचं आहे. मी काय करलं होतं आधीच्या इथं लावलं होतं, मी इथंच लावून घेतो, तुम्ही कुठं पण लावून घेऊ शकता. तर आता याला काय करायचं आहे आपल्याला बरोबर 10.13च्या बीटला येऊन इथपर्यंत आपल्याला या म्हणजे जे काय आता आपण ॲड केलेलं आहे त्याला वाढून घ्यायचं आहे फुलाला. आणि याला काय करायचं आहे, एकदम बॅकग्राऊंडला हा आपल्याला आता फुलाची PNG घेऊन यायची आहे, एकदम बॅकग्राऊंडला म्हणू शकता किंवा सॉंगच्या वरती एकदम सगळ्या ग्रुपच्या खालती पण घेऊन यायचं आहे, सगळं खाली घेऊन यायचं आहे, याला काही विषय नाही. आता इथं घेत आणि आणल्यानंतर काही विषय नाही, असं दिसून जाईल. तर त्यानंतर काय करायचं आहे, एवढी स्टार्टिंगला यायचं आहे, प्लगच्या ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, इथून एक मी बॉर्डर देईल ते बॉर्डर ॲड करायचं आहे, ब्लँडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. जे काय स्टार्टिंगला तुम्ही टॉप लेवलचा व्हिडिओ एडिट बघला होता तेच टॉप लेवलचा व्हिडिओ एडिट आता आपला एकदम बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला मग कमेंटमध्ये नक्की सांगू जा. भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे का टॉप लेवलचे व्हिडिओ एडिट आहे ते बघत राहा आणि एडिट करायला नक्की शिका. तर मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.